नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी देवा जाधव, unique academy Pune. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भारतरत्न पुरस्कार दोन हजार चोवीसच्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. दरवर्षी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला भारतरत्न पुरस्कार डिक्लेअर केला जातो, परंतु दोन हजार चोवीसच्या भारतरत्नाच्या संदर्भात जर बघितलं तुम्ही तर तो तेवीस जानेवारीलाच तो डिक्लेअर केला. दरवर्षी पंचवीस जानेवारीला म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला जाहीर केला जातो, परंतु यावर्षी तो तेवीस जानेवारीला जाहीर केला. त्याच्यामागचं कारण, ज्या व्यक्तीला या वर्षीचा पुरस्कार मिळाला आहे त्या व्यक्तीचं जन्मशताब्दी ची तारीख जी आहे ती चोवीस जानेवारी होती, म्हणून तेवीस जानेवारी. बघा इथं कर्पूरी ठाकूर यांना जो डिक्लेअर झाला आहे त्यांची चोवीस जानेवारी ही शंभरवी जयंती होती, जन्मशताब्दी वर्ष दोन हजार चोवीस, म्हणून तो यावर्षी तेवीस जानेवारीला जाहीर करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे पंचवीस जानेवारीला जाहीर करण्यात आलेला नाही. मग या भारतरत्न पुरस्काराच्या संदर्भात जे जे काही प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात त्याच्यावर पूर्ण आपण डिस्कशन करणार आहोत. राज्यसेवेला दोन हजार तेराच्या राज्यसेवेला आणि दोन हजार चौदाच्या राज्यसेवेला सलग दोन वर्ष भारतरत्नावर प्रश्न विचारला होता. मग काय काय विचारलं जाऊ शकतं याच्या संदर्भात आपल्याला माहिती पाहिजे. बघा, भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे, भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. नागरी पुरस्कार एकूण चार आहेत. भारतरत्न पहिला, पद्मविभूषण दुसरा, पद्मभूषण तिसरा आणि पद्मश्री चौथा. त्यातला भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कुठला आहे? भारतरत्न आहे. एकोणीसशे चोपन्नला सुरुवात झाली. ऑलरेडी याच्यावर एम पी एस सीनं प्रश्न विचारलाय, सुरुवात कधी झाली? एकोणीसशे चोपन्नला सुरुवात झाली. आणि ह्यात सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, भारतरत्न प्राप्त व्यक्तीला कोणतीही रक्कम दिली जात नाही, पैसे दिले जात नाही. याच्यावर देखील प्रश्न आलेला आहे, कारण की महाराष्ट्र भूषण पुरस्काराला रक्कम दिली जाते, परंतु भारतरत्न पुरस्काराला रक्कम दिली जात नाही, कोणतीही धनराशी दिली जात नाही. कोणाच्या द्वारे दिला जातो तर राष्ट्रपतीद्वारे हा पुरस्कार दिला जातो. आता या पुरस्काराच्या आकाराच्या संदर्भात देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. बघा, पिंपळाच्या पानाच्या आकाराचे ताम्रपट एकोणसाठ मिमी लांब आणि अठ्ठेचाळीस मिमी रुंद, तीन मिमी जाड ताम्रपटाच्या दर्शनी बाजूवर मध्यभागी सूर्याचे प्लॅटिनम धातूपासून, कुठल्या धातूपासून? प्लॅटिनम धातूपासून तयार केलेले चित्र. पाठीमागील बाजूस बघा, इथे काय म्हणले, पाठीमागील बा-, बाजू अशोक स्तंभ आणि त्याच्या त्याला लागूनच सत्यमेव जयते असा संदेश लिहिलेला आहे. तर या चित्रामध्ये तुम्हाला दिसेल काय म्हणले, पिंपळाच्या पानाचा आकार. बघा, पिंपळाच्या पानाचा आकार, परत सूर्याचा एक उरलेला आहे बघा, सूर्याच्या प्लॅटिनम धातूपासून, बघा सूर्याचं चिन्ह आहे तर प्लॅटिनम धातूपासून बनवलेलं आणि त्याची लांबी, जाडी, मिमी जे काय आहे ते सगळं ह्या पहिल्या वाक्यामध्ये तुम्हाला इथे मिळून जाईल तुम्हाला. आलं लक्षात? आता ह्याच्या पुढलं बघा, दोन हजार चोवीसचा जो पुरस्कार मिळाला आहे तो कर्पूरी ठाकूर यांना मिळाला. बऱ्याच लोकांना त्यांच्याबद्दल माहीत नव्हतं, पण भारतरत्न पुरस्कार डिक्लेअर झाल्यानंतर कर्पूरी ठाकूर कोण आहेत गुगलवर तुम्ही सर्च केलं तर बऱ्याच लोकांनी सर्च केले, तर हे पुरस्कार त्यांना जो मिळाला तो सत्तावीसव्या क्रमांकाचा मिळाला आहे आणि पुरस्कार प्राप्त व्यक्ती एकोणपन्नासवी आहे. हा पुरस्कार डिक्लेअर झाल्यापासून अनेक टेलिग्राम चॅनलला एकोणपन्नासव्या क्रमांकाचा पुरस्कार म्हणले. पुरस्कार हा सत्तावीसव्या क्रमांकाचा आहे, पण पुरस्कार प्राप्त व्यक्ती एकोणपन्नासव्या आहेत, कारण की अनेक वेळेस दोन दोन तीन तीन वेळेस पुरस तीन तीन व्यक्तीला पुरस्कार देण्यात आले आहेत. मग इथे एक लक्षात घ्या, पुरस्काराचा क्रमांक सत्तावीसवा आहे. क्लिअर क्लिअर करा, पुरस्काराचा क्रमांक सत्तावीसवा आणि पुरस्कार प्राप्त व्यक्ती किती तर एकोणपन्नासवी आहे. बघा, चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कर्पूरी ठाकूर यांची शंभरवी जयंती होती. जयंतीच्या पूर्वसंध्येला म्हणजे तेवीस जानेवारीला सरकारने पुरस्काराची घोषणा केली. परंतु काय म्हटलंय, दरवर्षी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला नागरी पुरस्कार किती सांगितले, चार जाहीर केले जातात. परंतु यावर्षी सरकारनं चोवीस जानेवारी ही जयंती होती त्यांची, त्याचं निमित्त साधूनच तेवीस जानेवारी डिक्लेअर केला. सदर पुरस्काराची घोषणा होत असते. अशा स्वरूपाची ही माहिती आहे. क्लिअर झालं इथपर्यंत? चला पुढला भाग पाहूया. आता या ठिकाणी लक्षात घ्या, हा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे भारताचा. मग कर्पूरी ठाकूर यांच्याविषयीची विधाने लक्षात घ्या, त्यांच्या कार्याबद्दल जर प्रश्न विचारला तर त्यांचं थोडक्यात कार्य आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. बघा, भारतरत्न प्राप्त बिहारमधील तिसरे व्यक्ती, काय वाक्य वापरलंय, भारतरत्न प्राप्त बिहारमधील तिसरे व्यक्ती. मग पहिली व्यक्ती कोण आहे? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. आणि दुसरे व्यक्ती कोण आहे? जयप्रकाश नारायण. बिहारमधील हे तिसरे व्यक्ती ठरले. नाभिक कुटुंबात जन्म त्यांचा झालेला आहे, एकोणीसशे चोवीसला झाला आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला त्यांचा मृत्यू झाला वयाच्या चौसष्टव्या वर्षी. बिहारमधील समस्तीपूर जिल्ह्यातील पोतीज या गावात त्यांचा जन्म झाला. आता तुम्ही म्हणताल सर एवढं डिटेल पाहायची गरज आहे का? सर्वोच्च नागरी पुरस्कार जर एखाद्या व्यक्तीला मिळाला असेल तर त्यांच्याबद्दलची डिटेल माहिती आपल्याला असणं गरजेचंच आहे. मागासवर्गीयासाठी त्यांनी काम केलं, मागासवर्गीयाचे नेते म्हणून ओळखले जाते, म्हणूनच त्यांना जननायक म्हणून देखील काय केलं जातं, ओळखलं जातं. अशा स्वरूपाचे हे कार्य आहे त्यांचं. आता बघा, बिहारचे ते दोनदा मुख्यमंत्री झालेत. काय म्हटलंय, बिहारचे दोनदा मुख्यमंत्री, बावीस डिसेंबर एकोणीसशे सत्तर ते दोन जून एकोणीसशे एकाहत्तर पहिल्यांदा झाले. चोवीस जून एकोणीसशे सत्त्याण्णव सत्याहत्तर ते एकवीस एप्रिल एकोणीसशे एकोणऐंशी हे दुसऱ्यांदा झाले. दोन वेळेस जे मुख्यमंत्री झाले त्या कालखंडात त्यांनी जे काही निर्णय घेतला तो देखील भाग आपल्याला पुढल्या भागामध्ये पाहायचा आहे. पण तत्पूर्वी आणखीन त्यांची माहिती काय, ते स्वातंत्र्य सैनिक होते, शिक्षक देखील होते. बिहारचे पहिले बिगर काँग्रेसी मुख्यमंत्री बनले. बिहारमध्ये पूर्वी काँग्रेसची सत्ता होती, परंतु बिगर काँग्रेसची पहिले मुख्यमंत्री बनले. एकोणीसशे बावन्न मध्ये विधानसभेची निवडणूक त्यांनी जिंकली, आमदार झाले प्रथम.
त्यांच्यावर डॉक्टर राम मनोहर लोहिया, बघा काय म्हणलंय, समाजवादी नेते जे आहेत त्यांच्यावर डॉक्टर राम मनोहर लोहिया व समाजवादी नेते जयप्रकाश नारायण यांचा प्रभाव होता. महात्मा गांधीचं जे एका भारत छोडो आंदोलन आहे त्या आंदोलनाच्या दरम्यान त्या आंदोलनात सहभागी झाले, उडी घेतली म्हणले तर ते सहभागी झाले. त्यांचं वय त्यावेळेस वीस होतं आणि त्याच कारणामुळे त्यांना सव्वीस महिन्याचा कारावास, तुरुंगवास भोगायची वेळ आली होती. अशा पद्धतीने त्यांच्याबद्दलची ही माहिती लक्षात घेऊ शकता. आता बघा हे वाक्य खूप महत्त्वाचं इथलं. अनेक लोकांचं म्हणणं काय आलं, सर कर्पूरी ठाकूर कोण आहेत की ज्यांना भारतरत्न मिळाला, त्यांना का भारतरत्न दिलाय, त्यांना का दिलाय? तर या वाक्यातनं तुमच्या लक्षात येईल की त्यांना भारतरत्न पुरस्कार हा सर्वोच्च का दिलाय. कर्पूरी ठाकूर यांनी घेतलेले क्रांतिकारी निर्णय हा भाग खूप महत्त्वाचा आहे आणि आपल्या परीक्षेच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचा आहे. आता बघा ते उपमुख्य जसे दोनदा मुख्यमंत्री होते तसे ते बिहारचे उपमुख्यमंत्री सुद्धा सदुसष्ट मध्ये झाले होते. त्यावेळेस त्यांनी मॅट्रिकच्या परीक्षेत असणारी इंग्रजी विषयाची सक्ती रद्द करण्याचा निर्णय घेतला, हा पहिला निर्णय घेतला. आठवीपर्यंतचे शिक्षण मोफत केले. आपण आता म्हणतो महाराष्ट्राने शिक्षण मोफत केले, परंतु सत्तरच्या कालखंडात जर तुम्ही बघितलं तर आठवीपर्यंत शिक्षण मोफत करणारे देशातलं जे पहिलं राज्य ते बिहार होतं. हा क्रांतिकारी निर्णय या ठाकूर यांनी घेतलेला आहे. त्यानंतर नफा न होणाऱ्या जमिनीवरील महसुली कर बंद करण्याचा देखील निर्णय कर्पूरी ठाकूर यांनी घेतला होता. त्यानंतर बघा बिहारमध्ये उर्दूला दुसऱ्या अधिकृत भाषेचा दर्जा दिला, उर्दूला दुसऱ्या अधिकृत भाषेचा दर्जा दिला, हा एक निर्णय घेतला. आणि मागासवर्गीयाच्या आरक्षणाची मर्यादा वाढवण्यासाठी बघा मुंगेरीलाल आयोग स्थापन केला होता त्यावेळेस बिहार सरकारनं, आणि त्यांची अंमलबजावणी करण्याचा देखील क्रांतिकारी निर्णय कोणी घेतला, कर्पूरी ठाकूर यांनी घेतला. आणि मागासवर्गीयासाठी बारा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय कर्पूरी ठाकूर यांनी घेतलेला आहे. क्लिअर झालं इथपर्यंत? बघा भारतरत्न प्राप्त कर्पूरी ठाकूर हे बिहारचे आहेत आणि त्यांच्या संदर्भाची आतापर्यंत आपण माहिती पाहिली. हा झाला लेटेस्टचा भाग. आता मग भारतरत्नावर आधारित काही इतर देखील प्रश्न विचारले जातात, ते काय इतर प्रश्न असतात ते पाहिजेत. बघा इथं काय म्हणले, आतापर्यंतचे भारतरत्न पुरस्कार प्राप्त व्यक्ती. मग आता मी सुरुवातीला सांगितलं पुरस्कार सत्तावीसव्या क्रमांकाचा आणि एकोणपन्नास व्यक्ती. आता एकोणपन्नास व्यक्तीची नावं आपल्याला पाहायचीच आहेत. तुम्ही म्हणताल सर का पाहायची गरज आहे, कशामुळे पाहायची गरज आहे, एवढे पाठ करायचे का? करायचे. या चार्टवर जो आता मी चार्ट पुढे तुम्हाला वाचून दाखवेल याच्यावर अनेक प्रश्न तयार होतात, त्याची प्रश्नावली सुद्धा मी पुढे घेतली. आधी आपण चार्ट बघू आणि नंतर आपण प्रश्नावली घेऊ. बघा पहिला भारतरत्न पुरस्कार एकोणीसशे चोपन्नला डिक्लेअर झाला, C Rajagopalachari, doctor Sarvepalli Radhakrishnan, doctor C V Raman यांना तो प्राप्त झाला. मग इथं पहिला प्रश्न असा तयार होईल, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला पहिला भारतरत्न मिळाला आहे किंवा नाही, तर या तीन व्यक्तीचं नाव माहित पाहिजे, सी राजगोपालचारी, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आणि doctor C V Raman. Already याच्यावर देखील प्रश्न आलेला आहे. एकोणीसशे पंचावन्नचा doctor Bhagwan Das, doctor M Visvesvaraya, Pandit Jawaharlal Nehru यांना एकोणीसशे पंचावन्नचा. एकोणीसशे सत्तावन्नचा पंडित गोविंद वल्लभ पंत, एकोणीसशे अठ्ठावन्नचा महर्षी धोंडो केशव कर्वे हे पहिले महाराष्ट्रीयन आहेत. पहिल्यांदा महाराष्ट्रातल्या कोणत्या व्यक्तीला पुरस्कार मिळाला तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांना मिळाला. हा देखील प्रश्न एम पी एस सीनं विचारलेला आहे. एकोणीसशे एकसष्टचा राजश्री पुरुषोत्तम दास टंडन आणि बिधनचंद्र रॉय, एकोणीसशे बासष्टचा डॉक्टर राजेंद्र प्रसाद, एकोणीसशे त्रेसष्टचा डॉक्टर जाकीर हुसेन आणि डॉक्टर पांडुरंग वामन काणे, एकोणीसशे सहासष्टचा लालबहादूर शास्त्री पहिला मरणोत्तर. हा पुरस्कार मरणोत्तर देण्याची तरतूद एकोणीसशे चोपन्नला नव्हती, त्यात बदल केला. एकोणीसशे पंचावन्न पासून बदल झाला आणि मरणोत्तर देण्याची डिक्लेअर झालं आणि पहिला मरणोत्तर पुरस्कार लाल बहादूर शास्त्री यांना मिळाला. हे देखील वाक्य लक्षात ठेवा. म्हणून हा पूर्ण चार्ट आपल्याला पाहायचा आहे. श्रीमती इंदिरा गांधी यांना तो एकोणीसशे एकाहत्तरला मिळाला. भारतरत्न प्राप्त पहिल्या महिला कोण असा प्रश्न आला तर इंदिरा गांधी हे उत्तर त्याचं असेल. त्यानंतर एकोणीसशे पंच्याहत्तरला व्ही व्ही गिरी यांना मिळाला, शहात्तरला के कामराज यांना मिळाला, एकोणीसशे ऐंशीला मदर तेरेसा यांना मिळाला. आता मदर तेरेसा बाबतीत अनेक लोकांचं कन्फ्युजन आहे. लोक म्हणतात की मदर तेरेसा परदेशी आहेत, मग त्या पहिल्या परदेशी महिला नाही. मदर तेरेसा नैसर्गिकरित्या या ठिकाणी एक लक्षात घ्या, त्यांना भारताचं नागरिकत्व मिळाले. बघा, नागरिकत्व मिळताना दोन पद्धतीने मिळतं, एक कायद्याने मिळतं आणि एक जन्माने मिळतं. मग यात मदर तेरेसाचे एक लक्षात घ्या, नैसर्गिकरित्या भारतात मिळाले त्या पहिल्या आणि एकमेव आहेत. त्यानंतर एकोणीसशे त्र्याऐंशीला विनोबा भावे यांना तो पुरस्कार मिळाला. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णवला सत्याऐंशीला खान अब्दुल गफार खान हे पहिले परदेशी व्यक्ती झाले. खान अब्दुल गफार खान म्हणजे ते एक लक्षात घ्या, परदेशी व्यक्तीला सुद्धा भारतरत्न दिला जातो हे यावरून सिद्ध झालं. मग पहिल्या व्यक्तीत हा प्रश्न एमपीएससीच्या तेराच्या एक्झाम मध्ये आलेला आहे. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला एम जी रामचंद्रन हे पहिले अभिनेते आहेत. एकोणीसशे नव्वदला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि नेल्सन मंडेला. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णवला राजीव गांधी, सरदार वल्लभभाई पटेल आणि मोरारजी देसाई. एकोणीसशे ब्याण्णवला जे आर डी टाटा, मौलाना अब्दुल कलाम आणि सत्यजित रे. एकोणीसशे सत्त्याण्णवला अरुणा असफ अली, गुलजारीलाल नंदा, डॉक्टर अब्दुल कलाम. अठ्ठ्याण्णवला एम एस सुब्रमण्यम, सी सुब्रमण्यम. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवला डॉक्टर अमर्त्य सेन, पंडित रविशंकर, जयप्रकाश नारायण आणि गोपीनाथ बारडोली. आता एकोणीसशे नव्याण्णव स्पेशली लक्षात ठेवायचं, त्याचं कारण सांगतो. कायदा नाही परंतु संकेत असा आहे की भारतरत्न तीन पेक्षा जास्त व्यक्तीला दिला जाऊ नये, परंतु या ठिकाणी आपोआप ठरलंय एकोणीसशे नव्याण्णव साली किती व्यक्तीला देण्यात आलाय, चार व्यक्तीला देण्यात आलाय. दोन हजार एकला लता मंगेशकर आणि उस्ताद बिस्मिल्ला खान, आठला भीमसेन जोशी यांना देण्यात आला. दोन हजार चौदाला सी एन आर राव, सचिन तेंडुलकर, सचिन तेंडुलकर हे पहिले क्रिकेटपटू आहेत किंवा क्रीडा क्षेत्रातील पहिली व्यक्ती. आता इथं बघा आठ नंतर चौदाला, इथं नव्याण्णव नंतर दोन हजार एकला, याचा अर्थ असा आहे विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक वर्षी भारतरत्न दिलाच पाहिजे असा देखील कायदा नाही, हे देखील क्लिअर करा. पंधराला पंडित मदन मोहन मालवीय, अटल बिहारी वाजपेयी, एकोणीसला प्रणव मुखर्जी, भूपेन हजारिका आणि नानाजी देशमुख यांना देण्यात आला. आणि दोन हजार चोवीसचा कर्पूरी ठाकूर ही एकोणपन्नाशी व्यक्ती. ह्या व्यक्तींची यादी जर पाहिली पूर्ण चार्ट तर एकोणपन्नास घडतात. आता ह्यात जर अवघड्यात जाऊन जर प्रश्न विचारते ते एक लक्षात घ्या, दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदीचं सरकार केंद्रात आलं आणि नरेंद्र मोदीचं सरकार आल्यापासनं किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलाय तर दोन हजार पंधरा पासूनची यादी वाचायची. मदन मोहन मालवीय, अटल बिहारी वाजपेयी, प्रणव मुखर्जी, भूपेन हजारिका, नाना देशमुख आणि कर्पूरी ठाकूर. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा व्यक्तीला तो पुरस्कार देण्यात आलाय. अशाही पद्धतीनं म्हणजे बघा इथनं जो चार्ट सुरू होतोय ह्या हा चार्ट आणि इथपर्यंतचा याच्यावर अशा पद्धतीचे प्रश्न तयार होतात, म्हणून हा चार्ट व्यवस्थित वाचून जायचं. त्यानंतर पुढं काय आणखीन काय माहिती बघूया. आता ह्या चार्टवर आधारित आपल्याला प्रश्न जे काय विचारले जाणार आहेत त्याची माहिती पाहू. आतापर्यंत महाराष्ट्रातील नऊ व्यक्तींना भारतरत्न मिळाला. किती व्यक्तींना? नऊ. आणि सर्वाधिक भारतरत्न प्राप्त व्यक्ती कोणत्या राज्यातील आहेत असा प्रश्न आला तर त्याचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र आहे. महर्षी कर्वे, आता इथं वयोवृद्ध आलेले, वयाच्या शंभराव्या वर्षी त्यांना भारतरत्न मिळाला. मग सर्वात वयोवृद्ध व्यक्तीचा रेकॉर्ड देखील महाराष्ट्राच्या व्यक्तीच्या नावावर आहेत. आणि इथं तरुण हा शब्द लिहिला आहे, सर्वात तरुण व्यक्तीचा रेकॉर्ड सुद्धा सचिन तेंडुलकर महाराष्ट्रातील व्यक्तीचे नाव आहे. म्हणजे इथं शंभराव्या वर्षी मिळाला आणि इथं चाळीसव्या वर्षी मिळाला, दोन्ही रेकॉर्ड महाराष्ट्राच्या नावात आहेत. आणि तिसरे रेकॉर्ड काय, सर्वाधिक नऊ भारतरत्न देखील महाराष्ट्रातले आहेत. आणि यातले जर तुम्ही बघितले तर बऱ्याच व्यक्ती कोकणातल्या देखील आहेत, हे देखील तुम्ही लक्षात ठेवू शकता. मग हा भाग का महत्वाचा आहे, याच्यावर असा प्रश्न येईल, खालीलपैकी म्हणजे खालीलपैकी म्हणण्यापेक्षा आतापर्यंत महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला महाराष्ट्र भारतरत्न पुरस्कार मिळालेला नाही, त्यादिवशी नऊ नावं पाठच पाहिजेत. Maharshi Karve, Pandurang Kane, Vinoba Bhave, doctor Babasaheb Ambedkar, J R D Tata, Lata Mangeshkar, Bhimsen Joshi, Sachin Tendulkar आणि नानाजी देशमुख अशा पद्धतीनं हे नऊ नावं तुमची पाठ असणं गरजेचे. त्यानंतर रॅमन मॅगसेसे ज्यांना मिळाला आहे त्यांना रॅमन मॅगसेसे पण मिळाला आणि भारतरत्न पण मिळाला. अशा किती व्यक्ती आहेत? पाच. Vinoba Bhave, Satyajit Ray, M S Subbulakshmi, Jayaprakash Narayan आणि पंडित रविशंकर. नोबेल पण मिळालाय आणि भारतरत्न पण मिळाला. अशा किती व्यक्ती? चार. C V Raman, Mother Teresa, Nelson Mandela आणि अमर्त्य सेन. त्यानंतर बघा भारतरत्न प्राप्त किती महिला आहेत? पाच. Indira Gandhi, Mother Teresa, Aruna Asaf Ali, M S Subbulakshmi आणि लता मंगेशकर. हा मोस्ट I am P म्हणून आहे. हे पाच महिलांची नाव पाठच करायची, वर्षे मी चार्टमध्ये दिलेली आहेत. आतापर्यंत भारतातील सहा राष्ट्रपतींना, किती राष्ट्रपतींना भारत मिळाला? सहा. राजेंद्र प्रसाद, जाकीर हुसेन, व्ही व्ही गिरी, सर्वपल्ली राधाकृष्णन, अब्दुल कलाम आणि प्रणव मुखर्जी असे हे सहा राष्ट्रपती आहेत. आता इथं मी मर वर्ष मुद्दाम लिहिलेले नाहीत, आपण चार्टमध्ये वर्ष पाहिलेली आहेत, रिपिटेशन नकोय नंतर. त्यानंतर आतापर्यंत भारतातील सहा मुख्यमंत्र्याला, आता इथं सहा का म्हटलंय? कर्पूरी ठाकूर यांना जो चोवीसचा मिळाला ते बिहारचे दोन वेळा मुख्यमंत्री होते. आतापर्यंतचा रेकॉर्ड पाचच आहे, परंतु चोवीसला एका मुख्यमंत्र्यालाच मिळाला म्हणून सहा. इथं सहा नाव आहेत. गोविंद वल्लभ पंत उत्तर प्रदेश, बिधानचंद्र रॉय पश्चिम बंगाल, कुमारस्वामी कामराज तमिळनाडू, एम जी रामचंद्रन तमिळनाडू, गोपीनाथ बारदोलाई आसाम आणि कर्पूरी ठाकूर बिहार. चालू घडामोडी चालू असतात, बंद नसतात. जर समजा कुठनं तरी मटेरियल उचललंय त्याच्यावर जर तुम्ही व्यवस्थित नाही काम केलं तर तुम्हाला इथं पाचच दिसेल अनेक पुस्तकामध्ये, परंतु कर्पूरी ठाकूर मुख्यमंत्री होते म्हणून इथं आपण ऍड केलं ते सहावे ठरले.
ठीक आहे. आतापर्यंत सात पंतप्रधानांना पंडित नेहरू, लाल बहादूर शास्त्री, इंदिरा गांधी, राजीव गांधी, मोरारजी देसाई, गुलजारीलाल नंदा आणि अटल बिहारी वाजपेयी असे सात पंतप्रधान आहेत. सध्या भारतरत्न प्राप्त तीन व्यक्ती जिवंत आहेत. किती व्यक्ती जिवंत आहेत? तीन. Amartya Sen, C N R Rao आणि सचिन तेंडुलकर असे ह्या तीन व्यक्ती जिवंत आहेत भारतरत्न प्राप्त. कसा बी कुठलाही प्रश्न विचारू द्या, भारतरत्नावर जर प्रश्न विचारला मी गॅरंटीने सांगतो या व्हिडिओच्या बाहेर प्रश्न जाणार नाही. आतापर्यंत दोन परदेशी व्यक्तींना, मगाच आपण उल्लेख केला खान अब्दुल गफार खान पाकिस्तानचे आणि नेल्सन मंडेला दक्षिण आफ्रिकेचे, या दोन परदेशी व्यक्तींना मिळाला. चारही नागरी पुरस्कार, चार नागरी पुरस्कार कोणते सांगितले बघा, चारही नागरी पुरस्कार मिळणाऱ्या चार व्यक्ती. भारतरत्न पहिला, दुसरा पद्मविभूषण, तिसरा पद्मभूषण आणि चौथा पद्मश्री. बिस्मिल्ला खान यांना चारही मिळाल्या, भीमसेन जोशींना हे चारही पुरस्कार, सत्यजित रेला हे चारही पुरस्कार आणि भूपेन हजारिकाला देखील हे चारही पुरस्कार मिळालेले आहेत. त्यानंतर आतापर्यंत पंधरा व्यक्तींना मरणोत्तर. आता बघा, कर्पूरी ठाकूर यांना मरणोत्तर मिळालाय म्हणून इथं कर्पूरी ठाकूर पंधरावी व्यक्ती ठरली. आतापर्यंत चौदा होत्या, त्यांना मरणोत्तर दिल्यामुळे आता किती झाली ही संख्या दोन हजार चोवीस मध्ये ही पंधरा झाली. मग या पंधरा व्यक्तीची नावं माहिती असणं गरजेचे आहे. Lal Bahadur Shastri, Kumaraswamy Kamaraj, Vinoba Bhave, M G Ramachandran, doctor Babasaheb Ambedkar, Rajiv Gandhi, Sardar Vallabhbhai Patel, Maulana Abul Kalam Azad, Aruna Asaf Ali, Jayaprakash Narayan, Gopinath Bardoloi, Pandit Madan Mohan Malviya, Bhupen Hazarika, Nanaji Deshmukh आणि कर्पूरी ठाकूर अशा मरणोत्तर किती व्यक्ती झाले टोटल विद्यार्थी मित्रांनो? पंधरा व्यक्ती झालेले आहेत. आतापर्यंत दोन वेळा पुरस्कारावर बंदी, एकोणीसशे सत्याहत्तर आणि ऐंशीला बंदी आणली होती आणि ब्याण्णव आणि पंच्याण्णवला. इथं बंदी काय आणली तर या काळात सरकारमध्ये बदल झाले होते. त्यावेळेस जर तुम्ही बघितलं सत्याहत्तर ते ऐंशी दरम्यान जनता दल, काँग्रेस असे बदल झाले होते, त्यावेळेस बंदी. आणि ब्याण्णव आणि पंच्याण्णवला जनहित याचिका दाखल करण्यात आल्या होत्या आणि त्यांचं असं म्हणणं होतं की पुरस्काराच्या घटनात्मक वैधतेला त्यांनी काय केलं होतं, कोर्टामध्ये आव्हान दिलं होतं, म्हणून दोन वेळा पुरस्कार बंदी. तुम्हाला इथं प्रश्न येईल कोणत्या दोन वेळा पुरस्कार बंदी, आणि अवघडात जर विचारलं तर का बंदी, याची दोन्ही कारणं मी या ठिकाणी दिलेली आहेत. त्यानंतर बघा पुरस्कारामध्ये दोनदा बदल करण्यात आले. आता काय बदल करण्यात आले बघा. पहिला बदल काय केला, पंचावन्नला मरणोत्तर भारतात चोपन्नला ज्यावेळेस सुरुवात झाली तेव्हा तशी तरतूद नव्हती, पंचावन्नला तरतूद केली आणि एकोणीसशे सहासष्टला पहिला मरणोत्तर कोणाला भेटला, लाल बहादूर शास्त्री. दुसरा बदल दोन हजार अकराला करण्यात आला, सचिन तेंडुलकर यांना पुरस्कार द्यायचा होता क्रीडा क्षेत्रातला. मग अकराला बदल काय करण्यात आला बघा, अकरा पर्यंत काय होतं, कला, साहित्य, विज्ञान आणि समाजसेवा या क्षेत्रात कामगिरी करण्याला तो दिला जात होता. इथं क्रीडा उल्लेख आहे का नाही. मग अकरा नंतर डिसेंबर अकरा नंतर तुम्ही बघितलं तर इथे एक, एक शब्द आहे बघा, कोणत्याही, हा शब्द आहे बघा, कोणत्याही विशिष्ट क्षेत्रातील कामगिरीसाठी, म्हणजे कोणत्याही क्षेत्रातील, मग त्यात क्रीडा असेल, सायन्स, टेक्नॉलॉजी, कोणतंही क्षेत्र असेल, कोणत्याही क्षेत्रात विशिष्ट कामगिरी करणारा, अतुलनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तीला आता काय केला जातो, भारतरत्न दिला जातो. अकरामध्ये एक बदल केला आणि एकोणीसशे चोपन्नला पंचावन्नला एक बदल केला. हे दोन मुद्दे लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, सरदार वल्लभभाई पटेल व मदन मोहन मालवीय यांना यांच्या मरणोत्तर पुरस्कारावर टीका झाली, कारण पुरस्कार सुरू होण्यापूर्वी त्यांचे निधन झाले होते. म्हणजे पुरस्कार सुरू झाला नाही आणि त्यांना काय केलंय, मरणोत्तर देण्यात आला. हे एक्क्याण्णव हे दिलेलं आहे वर्ष आहे, पण त्यांचा मृत्यू जर बघितलं तर पुरस्काराच्या आधीच आहे, सुरू होण्याच्या आधीच आहे, म्हणून टीका झाली. ब्याण्णव मध्ये सुभाषचंद्र बोस यांना मरणोत्तर जाहीर केला. त्यांच्या नातेवाईकाचं म्हणणं होतं की सुभाषचंद्र बोस एक्सपायर झालेत का नाही हा प्रश्न चिन्ह, तुम्ही मरणोत्तर कसं काय दिला, त्यांच्या नातेवाईकांनी तो पुरस्कार नाकारला. आजपर्यंतच्या इतिहासात विद्यार्थी मित्रांनो पुरस्कार दिलाय भारत सरकारने आणि तो घेतला नाही, एकमेव उदाहरण म्हणजे सुभाषचंद्र बोस यांचं आहे. त्यामुळे यावर देखील प्रश्न विचारला जाईलच, म्हणून हे वाक्य लक्षात ठेवा. एका नैसर्गिक नागरिकास भारतरत्न प्राप्त मदर तेरेसा. आता नैसर्गिक म्हणजे का म्हटले बघा, एखादी परदेशी व्यक्ती भारतामध्ये नागरिकत्व मिळण्यासाठी कायदेशीर पद्धतीनं अर्ज करत असते आणि त्या अर्जाला मान्यता सरकार देतं, तेव्हा नैसर्गिक ना-, नागरिकत्व भारतात दोनच प्रकारे मिळतं, एक जन्मानं आणि दुसरं नैसर्गिक म्हणजे कायद्यानं. मग जन्मानं त्या होत्या का मदर तेरेसा भारतीय नाही, मग त्यांनी कायद्याने मिळवलं, म्हणून एकमेव त्या मदर तेरेसा. बघा आता याच्यात मी जो मागा उल्लेख केला भारतरत्नावर आलेले प्रश्न, तेराला प्रश्न आलता की पहिली परदेशी व्यक्ती कोण बिगर भारतीय, तर कोण आहे त्याचं खान अब्दुल गफार खान. दोनच व्यक्ती, नेल्सन मंडेला आणि खान अब्दुल गफार खान. हा तेराला प्रश्न आलाय, सलग दोन वर्ष प्रश्न. आणि चौदाला काय आला होता, भारताची सुरुवात कधी झाली बघा, चोपन्नला सुरुवात झाली, याचं उत्तर चोपन्न आहे. आणि त्यावेळेस चौदाच्या वेळेस एक्केचाळीस व्यक्तीला होता, आता किती एकोणपन्नास व्यक्तीला. असे दोन प्रश्न राज्यसेवेमध्ये विचारले होते, म्हणून ते दोन प्रश्न घेतलेले आहेत. आता भारतरत्नावर काही सराव प्रश्न मुद्दा म्हणून घेतलेत मी, जे आतापर्यंत तुम्हाला सांगितलं, जे मी आतापर्यंत सांगितलं त्याच्यावरच आधारित आहे, फक्त फास्ट स्वरूपात रिव्हिजन करू आपण. भारतरत्न पुरस्काराची सुरुवात कधी झाली, चोपन्नला झाली. कधी झाली, चोपन्नला झाली. पंधराच क्वेश्चन आहेत, जास्त नाही. भारतरत्न पुरस्कार प्राप्त व्यक्ती किती रक्कम दिली जाते, रक्कम दिली जात नाही. त्यानंतर भारतरत्न पुरस्कार कोणाच्या हस्ते प्रदान केला जातो, राष्ट्रपतीच्या हस्ते प्रदान केला जातो. भारतरत्न पुरस्काराच्या आकाराबाबत बरोबर विधान ओळखा. म्हणजे मी सुरुवातीला जो आकार सांगितला, नेमका आकार कसा आहे काय बघा, पुरस्कार म्हणून देण्यात येणाऱ्या असलेल्या ताम्रपट पिंपळाच्या पानाच्या आकाराची तांबे वापरून बनवण्यात आलेले असते, हे विधान बरोबर आहे. ते एकोणसाठ मिमी लांब आणि अठ्ठेचाळीस मिलीमीटर रुंद आणि तीन मीटर जाडीचे असते. या ताम्रपटाची संपूर्ण किनारी प्लॅटिनमची असते. त्याच्या पाठीमागील बाजूस अशोक स्तंभ व त्याला लागून लगेच सत्यमेव जयते असा संदेश लिहिलेला आहे. ही सर्व विधाने बरोबर आहेत. जो आकार आहे त्याच्या संदर्भातला हा मुद्दा घेतलेला आहे. त्यानंतर बघा, टिंबटिंब या वर्षातील बदलानंतर भारतात आता कोणत्याही क्षेत्रातील अतुलनीय कामगिरी करण्यास दिला जातो. दोन हजार बदल कधी केला, अकरामध्ये, मग मी उल्लेख केल्याप्रमाणे. कोणत्या वर्षी सर्वाधिक चार व्यक्तींना भारतरत्न देण्यात आले, एकोणीसशे नव्याण्णवला देण्यात आले, बरोबर आहे.
त्यानंतर सर्वाधिक भारतरत्न कोणत्या राज्यातील व्यक्तीला मिळाले आहेत? तर महाराष्ट्र नऊ मिळाले आहेत आपण पाहिल्याप्रमाणे. त्यानंतर आतापर्यंत किती महिलांना भारतरत्न मिळाला? पाच महिलांना आतापर्यंत भारतरत्न मिळाला. आतापर्यंत किती मुख्यमंत्र्यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला? सहा मुख्यमंत्र्यांना मिळाला. त्यानंतर आतापर्यंत किती राष्ट्रपतींना भारतरत्न पुरस्कार मिळाला? तर या ठिकाणी सहा राष्ट्रपतींना भारतरत्न पुरस्कार मिळाला. आतापर्यंत किती परदेशी व्यक्तींना भारतरत्न मिळाला? तर याचं उत्तर आहे दोन व्यक्तींना मिळाला. त्यानंतर आज सध्या भारतरत्न प्राप्त जिवंत व्यक्ती किती आहेत? तर तीन व्यक्ती जिवंत आहेत. त्यानंतर आतापर्यंत किती व्यक्तींना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार प्राप्त झाला? तर याचं उत्तर आहे पंधरा, पंधरा व्यक्तींना प्राप्त झाला. भारतरत्न पुरस्कार संदर्भातील बरोबर विधाने ओळखा. भारतरत्न पुरस्कार प्राप्त पहिली गायिका एम एस सुब्बलक्ष्मी हे देखील विधान बरोबर आहे. भारतरत्न प्राप्त पहिले अभिनेते एम जी रामचंद्रन हे देखील विधान बरोबर आहे. म्हणून अ आणि ब ही दोन्ही विधानं काय आहेत? बरोबर आहेत. त्यानंतर महाराष्ट्रातील नऊ पैकी किती व्यक्तींना मरणोत्तर भारतरत्न प्राप्त झाला? याचं उत्तर बघा तीन आहे. बघा महाराष्ट्रातील नऊ पैकी तुम्हाला नऊची नावं मी वाचून दाखवली सुरुवातीला, नऊ पैकी किती व्यक्तींना मरणोत्तर भारतरत्न प्राप्त झाला? तीन व्यक्तीला. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला प्रश्न आहे त्या मरणोत्तर, मी काय म्हणलं का, मरणोत्तर भारतरत्न प्राप्त तीन व्यक्तीची नावं तुम्ही कमेंटमध्ये टाकायची. ऑल इंडियाची नाही, ऑल इंडियाची पंधरा आहेत. आपल्याला फक्त मी इथं काय विचारलंय, मरणोत्तर भारतरत्न आणि महाराष्ट्रातील किती आहेत? तीन. ह्या तीनची नावं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकायची आहेत. विद्यार्थी मित्रांनो बघा, भारतरत्न पुरस्काराच्या संदर्भातली जेवढी डिटेल माहिती पाहिजे तेवढी मी या ठिकाणी टाकलेली आहे. तसेच तुम्ही बघितलं असेल आता एप्रिलच्या आणि जूनच्या परीक्षेसाठी देवा जाधवर संपादित इयरबुक म्हणजे मी संपादित केलेलं इयरबुक जे आहे ते मार्केटला उपलब्ध झाले. ते तुम्हाला ॲमेझॉन फ्लिपकार्टला मिळून जाईल किंवा तुम्ही जिथनं स्पर्धा परीक्षेचे पुस्तक घेता तिथंसुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तसंच चालू घडामोडीचे काही महत्त्वाच्या पी डी एफ फाईल तुम्हाला पाहिजे असतील तर मी एक तुम्हाला नंबर देतो, त्या नंबरवर तुम्ही हाय करा, तुम्हाला त्या पी डी एफ फाईल मिळून जातील. तो नंबर असा आहे अठ्ठ्याऐंशी झिरो चोपन्न त्रेसष्ट नऊ चव्वेचाळीस. बघा आणखीन एकदा रिपीट सांगतो मी, अठ्ठ्याऐंशी झिरो चोपन्न त्रेसष्ट नऊ चव्वेचाळीस या नंबरवर तुम्ही हाय करायचं, तुम्हाला त्या पी डी एफ फाईल मिळून जातील शंभर टक्के. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याच्या संदर्भातल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट निश्चितच कराल अशी मी आशा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीस ची तयारी करताय तर मग राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीस ही आयोगाच्या नवीन बदललेल्या अभ्यास पद्धतीनुसार, ज्याला वर्णनात्मक, लेखी, दीर्घोत्तरी किंवा पॉप्युलरली आपण डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न म्हणतो, या पॅटर्ननुसार ही परीक्षा होते. आणि मग या बदललेल्या पॅटर्नचा विचार करून the unique academy येत्या पाच फेब्रुवारीपासून आपली one year integrated batch announce करते.
पाच फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या या बॅचचे डेमो लेक्चर्स पाच ते नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते दहा या वेळेत आपण ऑफलाईन, ऑनलाईन किंवा रेकॉर्डेड फॉर्ममध्ये अटेंड करू शकता. या बॅचचे ऑफलाईन लेक्चर्स the unique अकॅडमीचा Naveen campus which is Shivam complex, तिसरी इमारत, कन्या शाळे शेजारी, नारायणपेठ, PUNE या ठिकाणी तुम्ही अटेंड करू शकता किंवा ऑनलाईन स्वरूपात हे लेक्चर्स तुम्ही the unique अकॅडमीच्या अँड्रॉइड किंवा I O S ॲपवरून तुम्ही अटेंड करू शकता. या संदर्भातले कोणत्याही स्वरूपाचे तुमचे जर प्रश्न असतील तर स्क्रीनवर दिलेला जो संपर्क क्रमांक आहे which is eight nine two double nine two zero nine one seven यावरती संपर्क साधा किंवा W W W dot the unique academy dot co dot in या आमच्या संकेतस्थळाला भेट द्यायला विसरू नका. महाराष्ट्रातील सर्वोत्तम मार्गदर्शक आणि निकालाची दैदिप्यमान परंपरा असलेल्या the unique अकॅडमीच्या या वन इयर इंटिग्रेटेड बॅचचे डेमो लेक्चर्स आजच रजिस्टर करा. धन्यवाद.